सर्वांना नमस्कार. मित्र हो, ही अकरा लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसून येत असतील तर लगेचच ओळखलं पाहिजे की आपलं liver kharab होण्याकडे चाललं आहे, liver kharab व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ते वाढतच आहे, त्याची लवकर काळजी केली पाहिजे. आता ही लिव्हरच्या बाबतीमध्ये आपण पुन्हा पुन्हा हे का सांगतो, कारण liver हा एवढा महत्त्वाचा अवयव आहे. हा पोटामध्ये वरच्या साईडला, इथं उजव्या साईडला इथं डायफ्राम जे म्हणतात, म्हणजे छातीच्या आणि पोटामधला पडदा, त्याच्या खालच्या बाजूला असतो, म्हणजे अन्नाच्या पिशवीच्या उजव्या बाजूला इकडं असतो. आणि त्याचं कार्य जे आहे इतकं महत्त्वाचं कार्य liver करतं की पोटाच्या ऑर्केस्ट्राचा त्याला ड्रम मास्टर म्हणतात. म्हणजे ऑर्केस्ट्रामध्ये जो तो मुख्य असतो ड्रम मास्टर, त्याच्याप्रमाणे याचं कार्य असतं. हा जर बिघडला तर जसा तो ऑर्केस्ट्रा बिघडतो तसं पोटाचं पूर्ण कार्य बिघडतं. एवढं महत्त्व आहे, म्हणून लिव्हरची काळजी घेतली पाहिजे. आणि आजकालच्या बदललेल्या लाईफस्टाईल त्याप्रमाणे लिव्हरचं खराब होण्याचं प्रमाण वाढत आहे, म्हणून ही लक्षणं कोणती आहेत हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ही आढळून आली तर लगेचच त्याबद्दल आपल्याला तेव्हाच प्रत्येकाला काळजी घेता येईल, तेव्हाच त्याचा बंदोबस्त करता येईल. आता पहिलं लक्षण आहे, तुम्हाला जर वारंवार गॅसेस होत असतील, अपचन होत असेल, मळमळ होत असेल, ॲसिडिटी होत असेल आणि पोट सतत खराब राहत असेल, पोट साफ होत नसेल तर लिव्हरचं चेकअप करायची वेळ आलेली आहे, कारण लिव्हरमध्ये दोष असू शकतो. तसंच दुसरं लक्षण कोणतं असतं, सतत तुम्हाला थकावट, एखादा दुसरा दिवस नाही, सतत कंटिन्यू तुम्हाला थकावट वाटते, कमजोरी वाटते आणि सतत तुम्ही अशक्तपणा अनुभवता. त्याचे हे कशामुळे होत असतं, कारण लिव्हरचं कार्य काय आहे की विषारी घटक जे असतात शरीरातले ते बाहेर काढून टाकण्याचं महत्त्वाचं कार्य liver करतं. मग हे जर लिव्हरचं कार्य बिघडत असेल किंवा खराब व्हायला सुरू झालं तर त्याची कपॅसिटी हे विषारी घटक बाहेर काढून टाकण्याची तेवढी राहत नाही. मग त्यामुळं काय होतं, विषारी घटक शरीरामध्ये साठायला लागतात आणि शरीरामध्ये जेव्हा हे विषारी घटक साठायला लागतात तेव्हा ते त्याचे दुष्परिणाम शरीरावर दाखवायला लागतात आणि लिव्हरचं कार्य कमी व्हायला लागलं हे त्याच्यावरून कळत असतं. म्हणून तेव्हा लिव्हरची तपासणी केली पाहिजे. तिसरं लक्षण असतं, विनाकारण तुमचं वजन वाढतं किंवा तुम्ही कितीही प्रयत्न केलात वजन कमी करण्याचा तरी वजन कमी होत नाही. हे पण याचाच परिणाम आहे की शरीरातले जे टॉक्सिन्स वाढलेले आहेत याच्यामुळं काय होतं की हे टॉक्सिन्स शरीराच्या पेशीमध्ये जातात. हे जास्त म्हणजे फॅट, चरबीच्या ज्या पेशी असतात त्याच्यामध्ये जास्त जातात आणि ह्या चरबीच्या पेशींची संख्या, त्यांचा आकार हा वाढत राहतो, त्यामुळे त्या व्यक्तीचं वजन वाढतं. आणि ही क्रिया सतत चालू असल्यामुळं, कारण liver kharab झाला असेल तर त्या दुरुस्त करण्याची ताकद त्याच्यामध्ये नसते, म्हणून वजन सतत वाढत राहतं किंवा वाढलेलं वजन कमी होत नाही.
चौथं लक्षण आहे की तोंडातून वास येणं, दुर्गंध, श्वासाला किंवा तोंडातून वास येणं हे पण याचंच लक्षण आहे. कदाचित liver kharab होत असेल, हे एकमेव कारण नाही. किंवा एक सांगायचं म्हणजे याच्यातलं कोणतंही एक लक्षण शंभर टक्के सांगू शकत नाही की liver kharab झालेलं आहे, परंतु याच्यापैकी जर काही लक्षणं असतील तर तपासणी करून घेतली पाहिजे, liver kharab असू शकतं, म्हणून याची जाणीव व्हावी म्हणून हे आपण सांगत आहोत. आता पाचवं लक्षण असतं, तुमच्या पायावर जर सूज येत असेल, म्हणजे पायावर सूज जेव्हा येते की जे रिपेअर मेकॅनिझम चालू झालेलं आहे चालू बॉडीमध्ये जास्त नॉर्मली ते कमी झालेलं आहे, कारण लिव्हरचं फंक्शन कमी झालेलं आहे. मग काय होतं की वॉटर रिटेन्शन, पाणी पकडून ठेवायची शरीराची क्षमता वाढते, पाणी बाहेर सहजासहजी निघून जात नाही. आणि हे मग कुठं साठतं, ग्रॅव्हिटीच्या फोर्समुळं, गुरुत्वाकर्षणाच्या त्याच्यामुळं पायाकडे जास्त साचतं. म्हणजे पायावर सूज आलेली, त्याला इडिमा म्हणतो आपण. हा इडिमा पायावरचा दिसू लागला. दुसरा एक अर्थ असतो की liver proteins चं जे कार्य करतं, प्रथिनांचं चांगल्या प्रकारे शरीरामध्ये मेंटेन करण्याचं किंवा अन्न खाल्लेल्या आहारामधून शोषण करून घ्यायचं, तर हे proteins पण liver kharab होत असताना कमी होतात आणि पेशंट हायपोप्रोटीनियामध्ये जातो आणि proteins कमी झाल्यानंतर सुद्धा शरीर पाणी पकडून ठेवायला लागतं आणि हे पाणी पकडून ठेवलं की पुन्हा पायावर सूज येते. म्हणून हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. त्याच्यानंतर सहावं लक्षण आहे डोळे, त्वचा आणि लघवी यांना पिवळा रंग यायला लागतो. आपण कावीळ झाला कावीळ झाला म्हणतो, कावीळ हे liver थोडंसं तरी खराब झाल्याचं चिन्ह असतं. असा कावीळ होत नाही. बऱ्याच वेळेला आपल्याकडे जॉन्डिस जे म्हणतो, हेपॅटायटिस, हे तात्पुरती साथ असते, निघून जाते असं म्हणतो, त्याचे काही फुटप्रिंट्स राहतात पाठीमागं. liver थोडं तरी खराब हो म्हणजे पुन्हा पुन्हा जर एखाद्या व्यक्तीला तो आजार होत असेल तर त्याचं liver वरचेवर वरचेवर खराब होत राहतं. किंवा बाकीचे काही कारणं जे असतात लिव्हरची, गंभीर आजार सुद्धा लिव्हरचे, त्याच्यामध्ये सुद्धा हे bilirubin म्हणणारा जो पिवळा घटक असतो हा वाढत राहतो आणि हा वाढल्यामुळं त्या व्यक्तीच्या डोळ्यांचा, त्वचेचा आणि लघवीचा रंग पिवळा होतो, कारण लघवीमधून ते बाहेर काढायचा प्रयत्न करतं bilirubin, मग तिथून चाललं की लघवीचा जास्त डार्क पिवळा रंग होतो. सातवं लक्षण आहे की त्वचेवर विनाकारण तुमच्या कसलाही संपर्क कुठं आलेला नसेल तर आतून या टॉक्सिन्सचा इफेक्ट होऊन ॲलर्जीसारखे त्वचेवर डाग, लालसर लालसर डाग त्वचेवर उमटायला सुरू होतात, हे दिसायला सुरू होतात. हे लाल निळसर डाग जे असतात हे दिसायला लागतात आणि त्याच्यामुळं काय होतं की हात आणि पायावर हे जास्त डाग दिसतात. आठवं लक्षण आहे त्या व्यक्तीची भूक कमी कमी होत जाते, त्याला भूक नंतर लागेनाशी होते. जेवढं जास्त liver kharab होईल तेवढी त्याची भूक जास्त कमी होते. म्हणजे भूक जर कमी होत असेल, कारण कशामुळे आता हे होतंय, कारण खाल्लेलं अन्न पचवायची जी ताकद असते लिव्हरमध्ये, तेच जर आजारी पडले किंवा तेच जर खराब असेल तर ते पचवू शकत नाही. म्हणजे नवीन अन्न पाहिजे असं शरीर डिमांड करत नाही.
आणि नवीन मागितलं नाही अन्न म्हणजे याचा अर्थ भूक तुम्हाला लागणार नाही. मेंदूकडून जे ऑर्डर यायला पाहिजे, जे सेंटर असतं, या सेंटरकडून भुकेचं संदेशच येत नाही, कारण liver त्याची डिमांडच करत नाही, कारण त्याला ते काम आता उरकत नाही. म्हणून भूक कमी लागणं हे सुद्धा एक liver kharab होत असल्याचं, सु खराब व्हायला सुरू झाल्याचं एक चिन्ह असतं. आता नववं लक्षण आहे की स्पष्ट नसा ज्या शरीरावरच्या तुमच्या व्हेन्स असतात त्या स्पष्ट दिसायला लागतात. पोटावरच्या नसा ज्या व्हेन्स आहेत त्या स्पष्ट दिसायला लागतात, पायावरच्या नसा स्पष्ट दिसायला लागतात. आणि रक्ताचे चट्टे, म्हणजे थोडा जरी धक्का लागला असा हाताला कुठं अंगावर तर तिथं निळसर लालसर चट्टा उमटतो. म्हणजे काय होतं की रक्तस्राव त्वचेच्या आतून तिथं होतो, थोडा जरी धक्का लागला तरी. आणि रक्तवाहिन्या ज्या असतात त्या मोठ्या व्हायला लागतात, म्हणजे व्हेन्स डायरेक्ट होतात, टॉर्च्युअस होतात व्हेन्स, त्याला आपल्याकडे व्हेरिकोज व्हेन्ससुद्धा म्हणतात. फक्त हे एकच कारण नाही त्याचं, पण लिव्हरचा जर दोष असेल तर हे पण होतं आणि विशेषतः पोटावर त्या व्हेन्स प्रॉमिनंट दिसायला लागतात. दहावा लक्षण आहे की खूप घाम येतो त्या व्यक्तीला. आता घाम काय येतो? कारण liver थकलं की काय होतं, शरीरामधून गरम व्हायला लागतं. लिव्हरचं कार्य चांगलं होईना गेलं की तिथं झडा सुरू झाल्यासारखा होतो. इकडून अन्न तिथं गेलेलं आणि हे पचवण्याची ताकद, अन्नाला आपण शरीराचं काय डिमांड असते की ते अन्न पचवलं पाहिजे, पण ते पचवण्याची ताकद लिव्हरमध्ये नसते. मग ह्या कॉन्फ्लिक्टमध्ये शरीरामध्ये मेटाबॉलिझम जे आहे त्याच्यामुळं उष्णता वाढते, शरीरामध्ये गरम होतं शरीर आणि शरीर गरम होऊ लागलं, सतत गरम राहतं. एखाद्याचं अंग बघा काय म्हणतो आपण हाडीताप, का सतत अंग जर गरम राहत असेल मग अंग गरम राहिल्यामुळं हे उष्णतामध्ये वाढल्यामुळं त्या व्यक्तीला घाम यायला सतत सुरुवात होते. हे एक लक्षण आहे. त्याच्यानंतर अकरावं लक्षण, सगळ्यात महत्त्वाचं पण हे लक्षण असतं की liver ज्या ठिकाणी आपण सांगितलं इथं liver आहे, या लिव्हरमध्ये जर काही दोष सुरू झाले तर त्या लिव्हरच्या ठिकाणी त्याच्या थोडंसं आजूबाजूला तिथं दुखायला सुरू होतं. तुमचा धक्का लागला तरी दुखतं, दाबलं तरी दुखतं, किंवा हात न लावता सुद्धा त्या ठिकाणी थोडंसं एक डिस्कम्फर्ट जाणवायला सुरुवात होतो. हे दुखणं जे असतं त्या ठिकाणचं हे कशामुळं? कारण ही जी पॅथॉलॉजी आहे लिव्हरची, ही लिव्हरची पॅथॉलॉजी त्या ठिकाणच्या ह्याला इन्फ्लेमेशन तयार करते आणि हे दुखायला सुरुवात होतं. तसंच लिव्हरवर बऱ्याच वेळेला सूज पण यायला लागते आणि liver हाताला पण पालपेट व्हायला किंवा लाग तपासल्यानंतर हाताला लागतं. आता हे सगळं आपण पाहिलं की इतकी लक्षणं जर तुम्हालाही लक्षणं दिसून येत असतील याच्यातली काही, तर लिव्हरच्या टेस्ट केल्या पाहिजे, ज्याला आपण म्हणतो liver function टेस्ट. रक्तामधली टेस्ट असते ही.
liver function test एक त्याच्यामध्ये सगळेच प्रकार लिव्हरच्या याचे येतात. आणि दुसरं म्हणजे पोटाची sonography करून घेणं. आता हे तपासणी करणं झालं. आता याच्या पुढचा सगळेजण बऱ्याच वेळेला मी असं वर्णन केल्यानंतर म्हणतात आपण करायचं काय हे सांगा ना पुढचं, किंवा काय पथ्य पाळायची, घरगुती उपाय काय असतात का, काय केलं पाहिजे. तर तो भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्यासाठी liver दुरुस्त व्हावं, जे खराब होत आहे ते पुढं पुढं जाऊ नये, तिथंच थांबावं आणि त्याच्यानंतर मागं रिव्हर्स आणता येतं का याच्याकरता जे आहे तर त्या व्यक्तीनं स्वतःची लाईफस्टाईल बदलली पाहिजे. म्हणजे वेळेवर उठणं, वेळेवर झोपणं, आहार सकाळचा, दुपारचा, संध्याकाळचा आहार, शाकाहार घेणं, जास्त तर शाकाहाराकडे लक्ष देणं, तळलेलं तेलकट जे असतं कारण तेलाच आणि लिव्हरचं खूप वाकडं आहे, फॅट, चरबी आणि विशेषतः नॉनव्हेजमधलं जे फॅट असतं तर त्या फॅटला liver अजिबात ॲडजस्ट करू शकत नाही. ते एक liver kharab व्हायचं कारण आहे. लाईफस्टाईलमध्ये दुसरं काय झालं आता की व्यसनांचं, सिगारेट, तंबाखू, गुटखा हे आणि अतिमद्यपान हे याच्यामुळं liver kharab व्हायला पुन्हा सुरू होते, हे पण टाळलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं काय करू नये हे आधी टाळलात तर मग त्यानंतर आपण काय शाकाहार घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण जे नेहमी चर्चा करतो स्वच्छता तर पाळलीच पाहिजे, परंतु जे साधा आहार असतो म्हणजे पालेभाज्या असतील, फळं असतील आणि फळभाज्या असतील यांचा वापर सातत्यानं केला पाहिजे. आणि लिव्हरसाठी फ्रेंडली डाएट जे असतं किंवा एक मित्रत्वाचा आहार जो असतो लिव्हरसाठी, हा आहार म्हणजे कच्चा आहार, जेवढं जमेल तेवढं, कसलीही प्रक्रिया न केलेलं, म्हणजे त्याला भाजलं नाही, उकळलं नाही, शिजवलं नाही, तळलं नाही, असे घटक जर तुम्हाला जास्त घेता येत असतील तर liver दुरुस्त व्हायचा वेग वाढतो किंवा liver kharab होणार नाही. म्हणूनच आपल्याकडे सलाड्स जे म्हणतात हे सलाड्स लिव्हरचे मित्र आहेत, म्हणून हे जास्त पाळले पाहिजेत, हे जास्त उपयोगात आणले पाहिजे. तसंच मानसिकता चांगल्या प्रकारे ठेवली पाहिजे, कारण ताणतणाव, स्ट्रेस जर घेऊ लागले तर त्यांना पण liver दुरुस्त लवकर होणार नाही, किंवा खराब जर होऊ लागला असेल तर त्याची क्रिया पुढे पुढे चालायला सुरुवात होईल. तसंच व्यायाम, कारण जे काही थोडेसे टॉक्सिन शरीरामध्ये तयार होतील किंवा लिव्हरला हातभार लावण्याकरता, लिव्हरला सपोर्ट देण्याकरता आपण जसं सप्लिमेंटरी म्हणतो, सहकार्य करायचं, तुम्ही लिव्हरला सहकार्य करा नियमित व्यायाम करून. म्हणजे नियमित व्यायाम केला तर शरीरातले टॉक्सिन्स जे liver काढून टाकायचा प्रयत्न करत असतं त्याला सहकार्य होईल, त्याला मदत होईल आणि शरीरातले विषारी घटक जास्त प्रमाणामध्ये बाहेर निघून जातील. आणि हे जर बाहेर निघून चालले तर लिव्हरवरचं काम थोडं कमी होईल, लोड कमी होईल. आणि एखाद्या आजारी व्यक्तीला जर आपण जसं ओझं जास्त दिलं नाही त्याच्या डोक्यावर तर ते थकत नाही रस्त्याने चालताना.
ते स्वतःच्या स्पीडनं कसं तरी, म्हणजे हे सहकार्य करण्याकरता तुम्ही व्यायाम नियमितपणानं करणं, पाणी पुरेसं पिणं, कारण पाणी जर कमी पडलं तर कुठल्याच अवयवाला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे liver आणि किडनी हे दोनच अवयव असतात की शरीरातले टॉक्सिक घटक म्हणजे विषारी घटक बाहेर काढून टाकण्यासाठी. पाणी जर कमी पडलं तर हे दोन्ही अवयव चांगल्या प्रकारे कार्य करू शकत नाही. म्हणून आपण जे म्हणतो साडेतीन चार लिटरच्या पुढून पाणी चोवीस तासाकरता पिलं पाहिजे. तसंच स्वच्छता पाळली पाहिजे, कारण स्वच्छता जर पाळली तुम्ही, जर काही खायचं आहे त्याच्याकडे स्वच्छता पाहिली, हाताची स्वच्छता, जेवणाच्या पूर्वी साबणानं हात धुवायचे, हे साध्या गोष्टी आहेत. हे जर पाळली तर कावीळ होणार नाही. कारण कावीळ हा आजार कशानं होणार आहे की पाण्यामधून, अन्नामधून त्याचे जंतू शरीरामध्ये जातात आणि त्यानं कावीळ होतो. आणि कावीळ होणार की liver kharab व्हायला ते पण एक कारण असतं. म्हणजे आपण तेही पाळलं पाहिजे. वाईट सवयी सगळ्यात महत्त्वाचं बंद केल्या पाहिजेत. liver चांगलं जर फ्रेंडली राहावं असेल, इच्छा असेल तर फक्त एक नियम, everything is allowed in moderation. आती तिथं माती असते. थोडक्यामध्ये तुम्ही सगळ्या आयुष्याचा आनंद घेऊ शकता, परंतु liver kharab होऊ देऊ नका. कारण liver एकदा खराब होत चाललं, पहिल्या स्टेजमधून दुसऱ्या, दुसऱ्या स्टेजमध्ये चाललं, जगामध्ये कुठेही तुम्हाला कोणीही वाचू शकत नाही, वाचवणार नाही. आणि त्यावेळेला मात्र तुम्ही ते पेशंट जे असतात ते भीक मागत असतात जीवाची, मला जीवन ठेवा कसं तरी करून. तर आजच ओळखा, ह्या लक्षणापैकी कोणती लक्षणं असतील तर आपल्यामध्ये लगेचच तपासणी करून घ्या. फक्त liver function taste आणि पोटाची sonography, नंतर सिटी स्कॅन वगैरे करायचं का ब-, काही कॉम्प्लिकेशन वाटल्यानंतर बघता येईल, पण आधी ह्या दोन तर टेस्ट करून घेणं आणि liver आपलं कसं आहे चांगल्या प्रकारे त्याला ठेवणं, सगळे नियम पाळणं, जे आपण सांगितलं त्याप्रमाणे सगळं करणं, हे सगळं करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.